इथं माणसासारखी धडधाकट माणसं आहेत, जनावरासारखं राहतात. त्यांना माणसासारखं राहायचा हक्क मिळाला पाहिजे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
किती माणसं आजारी आहेत गावात, काय फायदा आपल्या डॉक्टरीचा?
अंधश्रद्धेच्या विळख्यातून बाहेर पडायला त्यांना वेळ लागेल.
काय करून ठेवलंय तुझं हे?
छान आहे की अशी रंगपंचमी कुणाच्या वाट्याला येणार?
हरवले आभाळ ज्यांचे, हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना, हो तयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे, हो तयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना, हो तयांचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
श्रीमंत मनाच्या मंदानं मला विश्वासानं पुन्हा पुन्हा जगण्याची उमेद दिली. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं तिला मला एक प्रश्न विचारायचा आहे. काय पाहिलंस या फाटक्या माणसामध्ये तू?
काय दिलं म्हणून काय विचारतोस प्रकाश? जगण्याचं समाधान दिलंस तू मला.